स्पृहा जोशी दिसणार मुख्य भूमिकेत, आदेश बांदेकर यांची तिसरी मालिका. आदेश बांदेकर हे होम मिनिस्टरमुळे भाऊजी बनून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. उत्तम सूत्रसंचालक म्हणून झी मराठीने त्यांना वेळोवेळी सन्मानित देखील केलंय. मात्र आता बांदेकर कुटुंब निर्मिती क्षेत्रात नशीब आजमावत आहे. सुचित्रा बांदेकर आणि आदेश बांदेकर यांनी ठरलं तर मग ही मालिका निर्मित केली आहे. प्रेक्षकांनी या मालिकेला अक्षरशः डोक्यावर घेतलं. गेली वर्षभर ठरलं तर मग ही मालिका महाराष्ट्राची नंबर 1 मालिका बनून यशाची घोडदौड सुरू ठेवताना दिसली. त्याच जोडीला आता घरोघरी मातीच्या चुली ही आणखी एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला ते घेऊन येत आहेत. पुण्यातील ढेपेवाडा येथे मालिकेचा लॉन्च सोहळा पार पडला. यानिमित्त आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर, सोहम बांदेकर यांच्यासह मालिकेची सर्व टीम ढेपेवाड्यात दाखल झाली होती. या मालिकेपाठोपाठ आदेश बांदेकर त्यांची तिसरी मालिका कलर्स मराठी वाहिनीवर घेऊन येणार आहेत. काही दिवसांपूर्वी केदार शिंदे यांची कलर्स मराठी वाहिनीचे हेड म्हणून नियुक्ती करण्यात आली. तेव्हा केदार शिंदे यांनी आदेश बांदेकर या त्यांच्या खूप जवळच्या मित्राला निर्माता म्हणून नवी मालिका घेऊन येण्याचं सुचवलं. त्यानंतर आता sukh kalale ही नवीन मालिका कलर्स मराठीवर येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. स्पृहा जोशी आणि सागर देशमुख हे या मालिकेत मुख्य भूमिका साकारणार आहेत. या मालिकेची निर्मिती आदेश बांदेकर यांची असणार आहे. त्यामुळे एकाच वेळी बांदेकर कुटुंब तीन मालिका प्रेक्षकांच्या समोर आणत आहेत. कौटुंबिक मालिकेमुळे आणि वेगळ्या विषयामुळे या मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतील अशी आशा प्रेक्षकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. ठरलं तर मग मालिकेत जुई गडकरी आणि अमित भानुशाली ही फ्रेश जोडी प्रेक्षकांना पाहायला मिळते. त्यानंतर घरोघरी मातीच्या चुली मालिकेत रेश्मा आणि सुमित पुसावळे ही फ्रेश जोडी प्रेक्षकांच्या समोर आणली आणि आता sukh kalale मालिकेतून स्पृहा जोशी आणि सागर देशमुख ही आणखी एक नवीन जोडी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या तीन मालिकेच्या निमित्ताने सुचित्रा बांदेकर आणि सोहम बांदेकरवर एक मोठी जबाबदारी येऊन पडली. पण सेटवर खेळीमेळीचं वातावरण आणि कलाकारांचे वेळेवर मानधन दिले की काहीच अडचण भासत नाही हे सूत्र हेरून त्यांनी निर्मिती क्षेत्रात उतरण्याचं धाडस दाखवलं आहे आणि या क्षेत्रात बांदेकर कुटुंब आता चांगलाच जम बसवताना पाहायला मिळत आहेत. मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री आपल्या लुक्स, अभिनय कौशल्यामुळे नेहमी चर्चेत असतात. कविता, लेखन, अभिनय आणि निरागस चेहरा यामुळे प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री स्पृहा जोशी ही देखील या यादीतली एक आहे. 13 ऑक्टोबर हा स्पृहाचा वाढदिवस असतो. स्पृहा ही मुंबईकर आहे. मुंबईतच तिने आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. दादरच्या बालमोहन विद्यालयात तिचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. बालपणापासूनच तिला पुस्तकं वाचण्याची आवड होती. कविता वाचनाचा, लिहिण्याचा छंद तिने शालेय जीवनापासून जोपासला. वाचनासोबतच तिला नृत्य आणि फिरण्याची देखील आवड आहे. बालमोहनमध्ये दहावीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर स्पृहाने रामनारायण रुया महाविद्यालयात प्रवेश घेतला. येथे तिने पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. हे शिक्षण घेत असताना युथ फेस्टिवल INT सारख्या एकांकिका स्पर्धेमधून तिने नाव कमावलं.
लहानपणापासून तिचं अभिनेत्री बनण्याचं स्वप्न होतं. 2004 साली आलेल्या मायबाप चित्रपटात बालकलाकाराच्या भूमिकेत ती दिसली. कॉलेजमध्ये असताना रुया नाट्यावलय या थिएटर ग्रुपमध्ये ती सामील झाली. 2012मध्ये आलेल्या नेव्हर माइंड, 2014मध्ये नंदी माधवी, 2015मध्ये समुद्र नंदिनी आणि 2015 साली आलेल्या don't worry be happy यासारख्या अनेक मराठी नाटकांमध्ये तिने काम केलेलं आहे. नाटकांसोबत तिने मराठी चित्रपट आणि मालिकांमध्येही भूमिका साकारल्यात. 2011मध्ये आलेल्या एका लग्नाची दुसरी गोष्ट, 2012मध्ये आलेल्या उंच माझा झोका, 2013मधील एका लग्नाची तिसरी गोष्ट आणि 2017मधील प्रेम या नाटकांचा समावेश आहे. 2015मध्ये आलेल्या किचनची सुपरस्टार आणि 2021मध्ये sur nava dhyas nava यासारख्या काही TV शोमध्ये ती सूत्रसंचालकाच्या भूमिकेत दिसली. स्पृहा सांगते, एखाद्या संध्याकाळी कोणीतरी तुम्हाला सुंदर कविता वाचून दाखवायला लागलं तर किती छान वाटेल, होय ना? पण कविता वाचन करणं ही काही साधी गोष्ट नाही. आपल्याला जितका त्याचा अर्थ कळतो तितकी वरवरची ती कविता नसते. कवीला कमी शब्दात खूप काही सांगून जायचं असतं. आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये कविता करणारे लोक खूप कमी आहेत. ज्या कलाकारांच्या कविता लोकांना आवडतात असे कलाकारही कमी आहेत. स्पृहाने झी मराठीच्या दे धमाल या मालिकेतून अभिनयाला सुरुवात केली होती. अग्निहोत्र या मालिकेतील उमा या भूमिकेमुळे स्पृहाला लोक ओळखायला लागले. त्यामुळे 2011मध्ये आलेल्या Morya या सिनेमात स्पृहाला काम करण्याची संधी मिळाली. हा सिनेमा अवधूत गुप्ते यांनी दिग्दर्शित केलेला होता. 2011ला मुक्ता बर्वे आणि स्वप्नील जोशी मुख्य भूमिकेत असलेली एक मालिका टीव्हीवर यायला सुरुवात झाली होती. या मालिकेचं नाव होतं एका लग्नाची दुसरी गोष्ट. या मालिकेत स्पृहाने कुहू नावाच्या मुलीची भूमिका केली होती. 2012मध्ये स्पृहाला उंच माझा झोका या मराठी मालिकेत रमाबाई रानडे यांची भूमिका करायला मिळाली. वीरेन प्रधानने या मालिकेचं दिग्दर्शन केलेलं होतं. उंच माझा झोका ही मालिका साकारल्यानंतर स्पृहाला एका लग्नाची तिसरी गोष्ट या मालिकेत ईशा देशमुख नावाच्या वकिलीनबाईची भूमिका करायला मिळाली. सत्य मालिकेत स्पृहा मुख्य भूमिकेत पाहायला मिळाली. 14 जानेवारी 2022 स्पृहा जोशी, सिद्धार्थ चांदेकर आणि कश्यप परुळेकर यांचा Coffee हा सिनेमा सिनेमागृहात आला होता. स्पृहाचा पुढचा सिनेमा तिने उमेश कामतसोबत केला होता, ज्याचं नाव होतं Paying Ghost. या सिनेमाला समीक्षक आणि परीक्षकांची भरपूर पसंती मिळाली. स्पृहाचा पुढचा प्रोजेक्ट हा एका वेगळ्या धाटणीचा होता. बायोस्कोप असं त्या प्रोजेक्टचं नाव होतं. या प्रोजेक्टमध्ये 4 दिग्दर्शकांनी एकूण 4 शॉर्ट फिल्म दिग्दर्शित केल्या होत्या. रवी जाधव, गजेंद्र आहिरे, गिरीश मोहिते आणि विजू माने असे ते 4 दिग्दर्शक होते. स्पृहाने विजू माने यांच्या शॉर्ट फिल्ममध्ये काम केलं होतं. किशोर कदम यांच्या एक होता काऊ या कवितेवर आधारलेली ही शॉर्ट फिल्म होती. त्यानंतर स्पृहाने सिद्धार्थ चांदेकर याच्यासोबत लॉस्ट अँड फाउंड या चित्रपटात आणि प्रेम हे या मालिकेत काम केलं होतं. Mala Kahich Problem Nahi या सिनेमात गश्मीर महाजनी तर देवा या सिनेमात ती अंकुश चौधरीसोबत दिसली होती.
याचसोबत स्पृहा sur nava dhyas nava हा सिंगिंग रियालिटी शो होस्ट करताना दिसली. 2019मध्ये आलेल्या विकी वेलिंगकर या सिनेमात ती सोनाली कुलकर्णीसोबत काम करताना दिसली. 2021मध्ये ती प्रमुख भूमिकेत असलेल्या पुनश्च हरिओम नावाचा सिनेमा आला होता, त्यात दिसली. लॉकडाऊनच्या काळात एक लग्न झालेल्या जोडप्यावर कशा प्रकारची संकटं आली होती अशी गोष्ट सांगणारा तो चित्रपट होता. स्पृहाचं लग्न झालेलं असून वरद हे स्पृहाच्या नवऱ्याचं नाव आहे. स्पृहाने आपल्या इंस्टाग्राम पेजचं नाव स्पृहा वरद असं ठेवलं आहे. 5 वर्षाच्या रिलेशनशिपनंतर 2014मध्ये त्या दोघांनी लग्न केलं. स्पृहा जोशीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.